आजच्या या पेटकरांच्या मैदानातील सात नंबरचा मानकरी सातवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सात वर झालेली गाडी कानिफनाथ प्रसन्न पैलवान योगेश भाऊ साठे मान मुळशी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कानिफनाथ प्रसन्न शिवन्या समीरांना शेलार पैलवान योगेश भाऊ साठे मानमोशी यांचा कॉकटेल पाहिला आणि त्याच्याबरोबर जयवंत काळे जुळेवाडी जुळेवाडीकरांचा राजा ते आजच्या या मैदानातील वनश्री केसरी किताबाचे सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सहाव्या क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी श्री गुरुदत्त प्रसन्न ध्रुविका धीरज भांडवलकर सासवड संग्राम बादल ग्रुप सासवड या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सासवडकरांच्या नावावर नशीब आजमावलं. कुमारी सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे, अजित शेठ जगदाळे मोरगाव यांचा भोळा शंकर पाहिला आणि त्याच्याबरोबर स्नेहा सुदाम चव्हाण उजनी नाशिक, शिवा फॅन्स क्लब बिदाल, रिया जयेश पाटील सोनारपाडा दहिवडी यांचा बादशाह पाहिला. बादशाह आणि शंकर वनश्री मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
पाचव्या क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी जय भवानी प्रसन्न सरपंच अण्णा सेठ घाडगे पाचवड विजय यादव वाळू सम्राट कराड या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सहाव्या सेमीमध्ये दोन गाड्यांना सामना निकाल दिला आणि दोघात संगनमत झालं आणि एक एक बैल पळाला. दोन्ही गाड्या अशा आहेत. जय भवानी प्रसन्न सरपंच अण्णा शेठ घाडगे पाचवड, पोपट शेठ मधने कोरेगाव यांचा जलवा पाहिला आणि त्याच्याबरोबर जय पराजय ग्रुप नाशिक, अमित शेठ पाटील नरसी यांचा तांडव पाहिला आणि दुसरी गाडी नाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, सचिन शेठ घरत वर्षवले कडाव यांचा दशमिंद केसरी बकासूर पाहिला आणि त्याच्याबरोबर हर्षराज भोसले वाघिरी, वैभव शेठ वाळू सम्राट कराड यांचा सर्जा पाहिला. सर्जा बकासूर आणि तांडव जलवा या दोघांच्यात संगनमत झालं आणि सुंदर अशी गाडी पाहिली तांडव आणि सर्जाची. ती आजच्या या मैदानातील वनश्री केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी.
चौथ्या क्रमांकाचा मान भटकवला. चार नंबरचे मानकरी तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी रोकडेश्वर प्रसन्न समर्थ अजित शेठ वेगळे घोटावळे मुळशी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. घरचा साज पाहिला. एका मालकाची दोन्ही बैल पाहिली. रोकडेश्वर समर्थ अजित शेठ भेगडे घोटावडे मोशी यांचा उजवीला पाहिला नवीन खरेदी लखन आणि डावीला पाहिला लक्षा. लक्षा आणि लखन वनश्री केसरी किताबाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
तीन नंबरचा मानकरी तीन नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी माजी जिल्हा परिषद सदस्य फिरोज भैया शेख लिंगरे या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. लेंगरेकरांच्या नावावर नशीब आजमावलं. कुमारी आरोही मोहन देडगे, जीवन आप्पा देडगे नांदेड सिटी.
पक्षा ग्रुप करंजेपूल यांचा भारत पाहिला आणि त्याच्याबरोबर शाहिद मुलानी हॉटेल सागर नातेपुते यांची नवीन खरेदी गुरु पाहिला. गुरु आणि भारत आजच्या या वनश्री केसरी किताबाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी.
आज संपन्न झालेलं भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पेठकरांचं वनश्री केसरी आणि या मैदानातील दोन नंबरचा मानका ठरला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी शिवतेज राहुल सावंत दहीगाव या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली शिवतेज राहुल सावंत दहीगाव, शिवम डेअरी फार्म दहीगाव यांचा पाखऱ्या पाहिला आणि त्याच्याबरोबर सरपंच खेरबा सेठ मोडक, स्वराज संदीप सेठ मोडक वडकी पुणे यांचा सुंदर उर्फ कॉकटेल पाहिला. सुंदर आणि दहीगावकरांचा पाखऱ्या आजच्या या भव्य आणि दिव्य वनश्री केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आज संपन्न झालेलं माननीय श्री मोहनराव मदने एम एम नाना यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं वनश्री केसरी मैदान आणि या केसरी मैदानातील एक नंबरचा मानकर ठरला. प्रथम क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली कळंबे नवा पटेल शाकीर पठाण बाजी शार्दुल ग्रुप तळेगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी, नवाब पठाण शाकीर पठाण बाजी शार्दुल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा हिंद केसरी चिमण्या पाहिला आणि त्याच्या जोडीला आई गावदे प्रसन्न नाना प्रधान अरुण पाटील आणि जगदीश कोळी घोट दर्जाई यांचा सर्जा पाहिला. सर्जा आणि चिमण्या वनश्री केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं M M group Peth, M M group Maharashtra राज्य यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.